ओंकार दळवी यांना मला विनंती करायची की त्यांनी त्यांचा प्रश्न विचारावा.
की सर, आपण जसं म्हणालो की ब्युरोक्रेसीमध्ये नीतिमत्त असे अधिकारी आले पाहिजेत. UPSCमध्ये एक सब्जेक्ट आहे अख्खा इथिक्स असा, नीतिशास्त्र, 250 मार्काचा. तरी पण आपल्याला आता जसं कळालं की पूजा खेडकर मॅमचं जे एक्झाम्पल समोर आलं, त्यामुळे आता UPSC आपण जे अधिकारी आत जाणार त्यांच्याबद्दल चर्चा करतोय, बट जी संस्था आत घेऊन जाणार आहे त्याबद्दल प्रश्न निर्माण झालाय. UPSC वरती जी शंका निर्माण झाली त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
UPSCच्या क्रेडिबिलिटीबद्दल क्वेश्चन करण्या एवढी परिस्थिती आज आपल्याकडे नाही आहे. पूजा खेडकरचं जे काही प्रकरण झालं त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याच्यावरती जे काही सबज्युडिस आहे UPSC बघतं आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ India DOPT बघत आहे, त्याच्यावरती कारवाई जी काय व्हायची झाली आणि प्रोसेसमध्ये आहे. नीतिमत्ता हा जो इश्यू आहे तो नीतिमत्ता फक्त ब्युरोक्रेसीपुरता मर्यादित नाही. दोन प्रकारच्या नीतिमत्ता असतात, एक वैयक्तिक नीतिमत्ता आणि दुसरी सार्वजनिक नीतिमत्ता. तर वैयक्तिक नीतिमत्ता ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आपण जर नीतिमत्तेने वागत नसू तर सार्वजनिक जीवनामध्ये आपण वागू शकणार नाही. तसेच संस्थेची एक नीतिमत्ता असते, नीती असते, ते त्यांनी ते मेंटेन करायचं असतं आणि ते मेंटेन करण्यासाठी आवश्यक असलेल्या स्टेप्स, चेक्स अँड बॅलन्सेस आणि व्हिजन हे त्या संस्थेत असलं पाहिजे. गुड गव्हर्नन्सचा one of the major plank जो असतो तर त्या संस्थेवरचा विश्वास असतो. ज्या संस्था आहेत, म्हणजे UPSC जशी एक संस्था आहे, राज्य शासन दुसरी संस्था आहे, RBI, कोणतीही संस्था असेल, ती संस्था ही त्याच्यामधून जो आउटपुट येतो आणि त्यांच्याकडून जे आपला रिस्पॉन्स होतो याच्यावरती आपण चेक करत असतो. ते UPSCमधून जे काही आता सिव्हिल सर्वंट्स असतील तयार झालेले आहेत, त्या सिव्हिल सर्वंट कसे वागतात याच्यावरती UPSCची 100% नीतिमत्ता आपण ठरवू शकत नाही. कारण असेसमेंट करताना रिटर्न एक्झामिनेशन माध्यमातून होतं, इंटरव्ह्यूच्या माध्यमातून होतं, त्याच्यामधून जे काही चेक्स अँड बॅलन्सेस करायचे म्हणून UPSCचा सिलेबस अँड क्वेश्चन पॅटर्न हे वर्षानुवर्षे चेंज होत राहते, ते स्टॅटिक राहत नाही. त्याच्यामुळं UPSCची क्रेडिबिलिटी डेफिनेटली आहे, परंतु या प्रकरणामुळे तर त्याच्यामध्ये काही जर आपल्याला डाऊट असतील तर ते डेफिनेटली UPSCने नोट केलेले असतील आणि त्याच्यावरती ते काम करत असतील असं मला वाटतं. कारण त्याच्यावरती बोलण्याची इन्फॉर्मेशन आणि अथॉरिटी माझ्याकडे नाही आहे. परंतु मला असं वाटतं की it has served so many years, परंतु ओव्हरऑल नीतिमत्ता समाजामध्ये संस्थेची, शासनाची, कुटुंबाची ही त्या लेवलला आहे का आपण सायकोफॅन्सीकडे जास्त चाललोय याचा विचार आपण as a individual, as a citizen आणि ॲज अ समाज म्हणून करण्याची गरज आहे.
जर एका व्यक्तीनं खोटे सर्टिफिकेट दिले असेल, नाव चेंज केलं असेल, फोटो बदलले असतील वगैरे वगैरे जे काही केलं असेल आणि त्याच्यामुळं त्या एका प्रकरणामुळे सगळे होतील का, तर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याचे उत्तर UPSC देऊ शकेल. पण मला वाटतं की त्याच्यावरती शंका घेण्यासारखं खूप मोठं धाडस आपण करू नये. त्याच्यावरती जे काही क्वेश्चन असेल तर डेफिनेटली आपण UPSCला ऑनलाईनच्या माध्यमातून करू शकता, आपल्याकडे जे काही इन्फॉर्मेशन ते करू शकता. परंतु त्याच्यातून चेक अँड बॅलन्स अजून चांगल्या प्रकारे पुढे जातील आणि त्याची इन्स्टिट्यूशनल मॉरॅलिटी आणि एथिक्स ते आणखी कुठं चांगल्या प्रकारे होईल असं मला वाटतं.